भारतीय टपाल विभागाने त्यांची प्रतिष्ठित नोंदणीकृत पोस्ट सेवा बंद करण्याची घोषणा केली आहे, त्यामुळं ज्यामुळे पन्नास वर्षाचा युग संपला आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून स्पीड पोस्टाची धोरणात्मक एकात्मतेचा भाग म्हणून ही सेवा टप्प्याटप्प्यानं बंद केली जाणार आहे, ज्याचा उद्देश ऑपरेशन्सचे आधुनिकीकरण करणे आहे. पन्नास वर्षांहून अधिक काळ विश्वासार्ह सेवा असलेली नोंदणीकृत पोस्ट तिच्या बाबतीत तिची विश्वासार्हता, परवडणारी क्षमता आणि कायदेशीर वैधतेसाठी ओळखली जात होती. लाखो भारतीयांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावणारी नोकरीची ऑफर, कायदेशीर सूचना आणि सरकारी पत्रव्यवहारासारखी महत्त्वाची कागदपत्रे पोहोचवण्यासाठी या सेवेचा वापर केला जात असे. दोन हजार अकरा बारामध्ये दोनशे चौवेचाळीस पूर्णांक चार दशलक्ष नोंदणीकृत वस्तूंवरून दोन हजार एकोणीस वीसमध्ये एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सहा दशलक्ष नोंदणीकृत वस्तूंमध्ये पंचवीस टक्के घट झाल्याचे अधिकृत आकडेवारीवरून दिसून आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. डिजिटल स्वीकार आणि खाजगी कुरिअर आणि ई कॉमर्स लॉजिस्टिकमधील स्पर्धेचा वेग वाढला असल्याचं कारण सांगण्यात येत आहे. टपाल विभागाचे सचिव आणि महासंचालकांनी सर्व विभाग, न्यायालये, शैक्षणिक संस्था आणि वापरकर्त्यांना एक सप्टेंबरपर्यंत नवीन प्रणालीमध्ये संक्रमण करण्याचे निर्देश दिले आहेत. एकोणीसशे शहाऐंशीपासून कार्यरत असलेल्या स्पीड पोस्ट अंतर्गत सेवा एकत्रित करून ट्रॅकिंग अचूकता, वितरण गती आणि ऑपरेशनल कार्यक्षमता सुधारण्याचे या विलिनीकरणाचे उद्दिष्ट आहे. तथापि स्पीड पोस्ट अधिक महाग असल्याने परवडण्याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. नोंदणीकृत पोस्टसाठी सुरुवातीचे शुल्क पंचवीस पूर्णांक शहाण्णव रुपये अधिक पाच रुपये प्रति वीस ग्रॅम होते, तर स्पीड पोस्टचे पन्नास ग्रॅमपर्यंत एक्केचाळीस रुपयांपासून सुरू होते, ज्यामुळं ते वीस ते पंचवीस टक्के महाग होते. या किमतीमधील फरकाचा परिणाम ग्रामीण भागावर होऊ शकतो, जिथे पोस्ट ऑफिस दळणवळणासाठी महत्त्वाचे आहेत, ज्यामुळे लहान व्यापारी, शेतकरी आणि परवडणाऱ्या सेवांवर अवलंबून असलेल्या सामान्य नागरिकांवर भार पडण्याची शक्यता आहे. डिजिटल युगात वापरकर्त्यांच्या वाढत्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हा बदल आवश्यक असल्याचं पोस्ट विभागाचं म्हणणं आहे. स्पीड पोस्ट ट्रॅकिंग आणि पावती यासारख्या प्रमुख वैशिष्ट्यांना कायम ठेवेल अशी हमी टपाल विभागानं दिली असली तरी या निर्णयामुळे वापरकर्त्यांमध्ये, विशेषतः जुन्या पिढ्यांमध्ये आणि ग्रामीण समुदायामध्ये जे नोंदणीकृत पोस्टाला विश्वासाचं प्रतीक मानतात, त्यांच्या मनात जुन्या आठवणी जागृत झाल्या आहेत. नोंदणीकृत पोस्टाची मुळे ब्रिटिश वसाहतवादी काळापासून सुरू आहेत, जी सुरक्षित, कायदेशीर मान्यताप्राप्त कागदपत्रे पाठवण्यासाठी एक विश्वासार्ह पद्धत म्हणून काम करत होती. बँका, विद्यापीठे आणि सरकारी संस्थांसारख्या संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी डिलिव्हरीचा पुरावा आणि परवडणारी क्षमता असं तिचं मूल्य होतं. डिलिव्हरी आणि पोस्टिंगचा पुरावा न्यायालयात स्वीकार्य होता, ज्यामुळं सरकारी विभाग, बँका, न्यायालय आणि शैक्षणिक संस्थांसाठी अनुपालन आणि कागदपत्रे सुनिश्चित करण्यासाठी ती एक विश्वासार्ह पद्धत बनली होती.